नाशिक शहरातील उपनगर पोलिसांनी मानवी जीविताला धोका निर्माण करणाऱ्या नायलॉन मांजाच्या विक्रीवर मोठी कारवाई केली आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजाच्या विक्रीवर कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर उपनगर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी सैलानी बाबा चौक येथे छापा टाकून प्रज्वल गुंजाळ या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून दोन नायलॉन मांजाचे गट्टू जप्त करण्यात आले. पुढील चौकशीमध्ये गुंजाळनं त्यांचे साथीदार यश कांगणे आणि शुभम गुजर यांच्या नावाचा खुलासा केला. पोलिसांनी तात्काळ छापा टाकत त्या दोघांनाही अटक केली आणि त्यांच्या ताब्यातून 99 मांजाचे गट्टू जप्त केले. एकूण 101 मांजाचे गट्टू, ज्याची किंमत 80,800 रुपये पोलिसांनी जप्त केली आहे. आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम 223, 292, 293 आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि त्यांच्या पथकानं पार पडली. आरोपींविरोधामध्ये पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे अवैध नायलॉन मांजाच्या विक्रेत्यांवर पोलिसांचा वचक निर्माण झाला असून नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक केलं आहे.
नाशिक शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक ही मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरणं आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ 2 यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने DB पथकाचे PSI Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 80,800 रुपया किमतीचे 151 नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 441/24, भारतीय न्यायसंहिता कलम 223, 292, 293 तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चे कलम 5 व 15 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे 18 वर्षाच्या कमी मुलं आहे, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.